बालमित्रांनो, पान नंबर त्रेपन्न, धडा सव्वीसावा, ध्वज उंच धरू. ऐका आणि म्हणा. एक छान अशी कविता आहे, ती कविता आपण म्हणणार आहोत. चला म्हणूया. ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, इवल्या इवल्या हातानी ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू. सैनिक आम्ही या देशाचे, सेवक आम्ही या देशाचे, थोर आमुच्या परंपरेला मनी स्मरू, ध्वज उंच धरू. इवल्या इवल्या हातानी ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू. या हातानी शेते पिकवू, या हातानी झाडे उगवू, घाम गाळुनी भूमी हिरवीगार करू, ध्वज उंच धरू. इवल्या इवल्या हातानी ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू. हात आमुचे अश्रू पुसतील, न्यायासाठी निर्भय लढतील, प्रगतीचा हा प्रवास आता होय सुरू, ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू. इवल्या इवल्या हातानी ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू. इवल्या इवल्या हातानी ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू. पहा, ही छोटी छोटी मुलं चालत चालत असताना काय गाणं म्हणतायत? ध्वज उंच धरू. ध्वज, ध्वज म्हणजे झेंडा. आपल्या देशाचा झेंडा तो आम्ही उंच धरू, गगनामध्ये सदैव फडकत ठेवू. आमचे हे छोटेसे हात, इवले इवले हात, या इवल्या इवल्या हाताने आम्ही हा झेंडा उंच धरू, ध्वज उंच धरू. आम्ही सैनिक आहोत या देशाचे, देशाचे रक्षण करते आहोत आम्ही. आम्ही सेवक आहोत या देशाचे, या देशाची सेवा करणारे शिपाई आहोत आम्ही, वीर आहोत. आणि अशा थोर परंपरेला आम्ही मनामध्ये सदैव आठवणीत ठेवू, स्मरण करू, आठवणीत ठेवू. परंतु या इवल्या इवल्या हाताने आमचा झेंडा सदैव उंच धरू, ध्वज उंच धरू. या हाताने आम्ही शेते पिकू, या हाताने झाडे उगवू, आणि घाम गाळूनी भूमी हिरवी गार करू. आम्ही या भूमीला, या शेत जमिनीला हिरवगार करून टाकू. सगळीकडं झाडं लावू, शेते पिकवू, घाम गाळू, कष्ट करू. हात आमचे अश्रू पुल पुसतील. जे रडतायत त्यांचं दुःख आम्ही घालवू. न्यायासाठी निर्भयपणे लढू. दुसऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सदैव लढा देऊ. प्रगतीचा हा प्रवास आता होय सुरू. या प्रगतीचा हा प्रवास आहे तो आता आम्ही सुरू करत आहोत. या इवल्या इवल्या छोट्याशा हाताने आमच्या देशाला सदैव उंच असं हा ध्वज, हा झेंडा उंच धरू. प्रगतीचा, सुधारणेचा, देशाला बदलून टाकणार टाकण्याचा हा प्रवास आहे. देशाला सर्वात पुढं घेऊन जाण्याचा हा प्रवास आहे. पण त्याच्यासाठी आम्ही या देशाचे सैनिक, आम्ही या देशाचे सेवक आहोत. इथली परंपरा मनामध्ये सदैव स्मरणात ठेवून, शेतांना पिकवून, झाडांना उगवून, भूमीला हिरवीगार करून, दुसऱ्यांच्या दुःखांना दूर करून, न्याय हक्कासाठी लढून आम्ही सदैव प्रगती करत राहू, असा संदेश या कवितेतून देण्यात आलेला आहे. पहा, प्रवास प्रवास कशाला म्हणतात? एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं, दुसऱ्या ठिकाणाहून माघारी येणं, जाणे येणं याला प्रवास म्हणतात. प्रवासाची साधनं आपल्याला आपण शिकलेलो आहोत. परंतु हा प्रवास आहे प्रगतीचा, हा प्रवास आहे सुधारणेचा, हा प्रवास आहे आपल्या उत उत्कर्षाचा, उन्नतीचा, आपल्याला पुढं घेऊन जाणारा, आपल्या देशाला पुढं घेऊन जाणारा. अशी ही कविता तुम्ही पाठ करायची आहे आणि सर्वांनी झाडंही लावायचे आहेत. ठीक आहे.